नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की कांदा चाळ अनुदान योजना म्हणजेच की आता राज्यातील कांदा चाळ जे उत्पादक आहे व शेतकऱ्यांसाठी राबवली जाणारी एक महत्त्वपूर्ण अशी योजना म्हणजेच की गेल्या 2-3 दिवसापासून या संदर्भातील पत्रामधून, मीडियामधून, यूट्यूब असेल किंवा मीडियाच्या माध्यमातून कांदा चाळीसाठी वाढीव अनुदान राज्य शासनाचा मोठा निर्णय, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना खुशखबर वगैरे अशा बातम्या प्रसारित केल्या जात आहे. परंतु आता 26 नोव्हेंबर 2025 रोजी कांदा चाळीच्या अनुदानासह एक GR निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यांच्यामध्ये आता कांदा चाळी व 2023 मध्ये जे काही अनुदान मंजूर करण्यात आलं होते, काही प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली होती, त्यांच्यापैकी आता जे काही निधीचा खर्च झाला नव्हता अशा खर्चित निधी पुढे वाढवण्यासाठी त्या मुदतवाढ देण्यासाठी मंजुरी देण्यात आणि मंजुरी तो निधी वापरण्यासाठी शासनाच्या माध्यमातून मंजुरी दिली आहे. व मंजुरी देत असताना यांच्यामध्ये एक हेडलाईन म्हणजेच की GR मध्ये एकात्मिक फलोत्पादनाच्या विकास अभियानात सुधारित मार्गदर्शन किंवा कांदा चाळ घटकांच्या म्हणजेच की रुपये मेट्रिक टन अनुदान म्हणजे या मापदंडानुसार 36 कोटी 15 लाख रुपयाचा निधी हा कार्यक्रम राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता GR असाच राहणार आहे की चेंज केला जाणार आहे, यांच्यावरती काही स्पष्टीकरण हे कृषी विभागाच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. म्हणजेच की आता एकात्मिक फलोत्पन्नाच्या माध्यमातून 4000 रुपये मेट्रिक टनाचा कुठेही उल्लेख एकंदरीत तुम्हाला पार्श्वभूमीवरती बघणार आहोत की कांदा चाळीचे अनुदान हे पूर्वी आरकेवाडीच्या अंतर्गत 3750 रुपये प्रति मेट्रिक टन होता. शेतकऱ्यांना कांदा चाळ बनवण्यासाठी या अनुदानामध्ये परवडत नव्हते, परंतु त्या शेतकरी कांदा चाळ बनवत नव्हते. यांच्यामुळे आता मोठं आंदोलन, एक मोठी मागणी सुद्धा केलेली होती की केंद्र शासनाच्या माध्यमातून आता संदर्भातील एक सूचक निर्गमित करण्यात आलेला होता. एकात्मिक फलोत्पन्नाच्या अंतर्गत कांदा चाळ आणि लसूण दोन्ही साठवणुकीसाठी कमी खर्चाच्या साठवणुकीसाठी कांदा चाळ कॉस्ट म्हणजे की cost onion garlic storage structure या 2025च्या एकात्मिक फलोत्पन्नाच्या म्हणजेच की मार्गदर्शन सूचना ज्यांच्या रेफरन्स या GR मध्ये घेतलेला आहे. 50% अनुदानावरती अनुदान हे मंजुरी व 5 ते 25 टन मेट्रिक टनासाठी 10,000 रुपये प्रति मेट्रिक टन प्रकल्प खर्च, 25 ते 500 मेट्रिक टनासाठी 8,000 रुपये प्रति मेट्रिक टन, 500 ते 5000 मेट्रिक टनासाठी 6,000 रुपये मेट्रिक टन आहे. परंतु आता हे अनुदान दिलं जाणार आहे ते 7,000 रुपये प्रति मेट्रिक टन सरासरी अनुदान हे मार्गदर्शन सूचनामध्ये दाखवण्यात आले आहे. परंतु आता म्हणजेच की या बेसवरती दिलं माहित नाही, म्हणजेच की 3750 मेट्रिक टन अनुदान होतं हे पुरवत नाही, म्हणून तर शासनाच्या माध्यमातून अनुदानामध्ये वाढ करण्यात आली आहे.
25 मेट्रिक टनाच्या ज्या काही कांदा चाळ कमीत कमी म्हणजेच की 5000 रुपये होते ते मेट्रिक टन या दरानुसार दिलं जाणार आहे. परंतु तो 36 कोटी 15 लाख रुपयाचा प्रकल्प म्हणजेच की प्रशासकीय मान्यता देण्यासाठी जी काही पुन्हा एकदा यांच्यामध्ये 4000 प्रति मेट्रिक टन अशा प्रकारे उल्लेख केला जात होता. 4000 मेट्रिक टन एकात्मिक फलोत्पादनाच्या अंतर्गत सांगितलं जाणारे 5000 मेट्रिक टन हे असेल किंवा यांच्यामध्ये उल्लेख केला जाणार आहे. गोल गोल समजवणारा म्हणजेच की गोंधळ या ठिकाणी सुरू राहणार आहे. परंतु आता शेतकऱ्यांचं हे वाढीव अनुदान शेतकऱ्यांना आता जे करून संभ्रमात टाकण्यापेक्षा जे काही बाबी चुकीच्या होत आहेत यांच्यामध्ये कुठेतरी बोट ठेवणं गरजेचं आहे. म्हणजेच की GR आला, बरेच जण म्हणत होते GR आला तुम्ही त्याबद्दल माहिती दिली नाही, मग कांदा चाळीला वाढीव अनुदान मिळणार का? वाढीव नाही, जे काही वाढलं त्यांच्यामध्ये सुद्धा कमी करण्याची तरतूद यांच्यामध्ये करण्यात आलेली आहे. असं का केलं जात आहे? कुठेतरी शासनाच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून उत्तर अपेक्षित आहे. परंतु उत्तर हे मिळालं तर शेतकऱ्यांना वाटतं की कांदा चाळीचं अनुदान हे कुठेतरी पात्र होतील, नाही तर असे काही जे कमी अनुदानामध्ये जर शेतकऱ्यांना कांदा चाळ दिली जाणार असेल तर पूर्वीचे 3750 रुपये आणि आताचे 4000 रुपये फक्त 2500 रुपये त्यांच्यामध्ये फरक राहणार आहे. धन्यवाद.